अंधश्रद्धेने तपश्चर्या करून भागत नाही. मनाच्या धरसोडीवर चालणारे साधक काय कामाचे? कोणाच्याही अंतर्यामी कळवळ्याने जो भावार्थ असतो तो आज ना उद्या पुरा होतो. मायेच्या सापळ्यामध्ये अकळपणे मला सापडल्यासारखे आहे. याचा अर्थ ही माया म्हणजे माझे आईबाप काय? अजन्म्यावर आरोप करतायत तुझा जन्म झाला आहे, तो त्याने का मान्य करावा? माझा जन्म झाला आहे, मला आईबाप आहेत असे म्हणणे म्हणजे माझी निंदा आहे. जे अकळपणे झाले आहे ते मी खरे का म्हणून मानणार? सगुण ब्रह्म प्रख्यात खातरूप आहे. सांगणारा भगवान कृष्ण सांगत असताना त्रिगुणात्मक कच आहे. गुण म्हणजे ज्ञान, हे बगर डोळ्यांनी दिसले पाहिजे. आपण आहे हा विचारच आपोआप निर्माण झालेला विकार आहे. इथे कृष्ण स्वतःचेही सध्याचे अस्तित्व कसे मिथ्या आहे ते सांगतात. सर्व व्यवहार ज्ञानेंद्रिय करतायत. गुणक्षोभ म्हणजे अकस्मात आपण आहेसे जाणवले. इथे गुण म्हणजे आत्मा, पण तो विकारी झाल्याने देहरूप आपण असे म्हणतोय. देहरूप हा विकारांचा संबंध आहे. प्रकृती म्हणजे विकृती, विकृती म्हणजे आपण आहे हा विचार आला. खरा आत्मा म्हणजे आपण आहे असा विचार येण्याआधीचे हे फक्त ऐका. क्रियाशील होण्याने मुक्ती नाही. तुम्ही जे काही जाणता ते तुम्ही नाही. डोळसपणे विवेक केला पाहिजे. अंधश्रद्धेने तपश्चर्या करून भागत नाही. आपण असल्याचा विचार जेव्हा असेल तेव्हा सृष्टी चराचराने भरलेली असेल. हा विचार नुसताच असतो. मूळ विचार गुणशोभाने देहासारखा मी असा मानला गेला. हाच मूळ विकार मी म्हणजे अहम गुणशोभ व त्यामुळेच होणारे चराचर हा निघून गेल्यावर काहीच राहणार नाही. वस्तुस्थितीने आपण देहासारखे नाही हे ज्याला कळले तो आत्मज्ञानी. आपण आहे हा मूळ विचार क्षुब्ध होऊन त्याने देहच मी मानले आहे. आपण तसे नव्हे कळल्यावर आशा, इच्छा, वासना यामुळे होणारे दुःख होणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणजे गुणक्षोभांचे आपोआप निर्माण झालेले चित्रकार चित्र. आपली निर्मिती कशी झाली हे सांगणारा कृष्णासारखा विरुळाच. तुम्ही लहानाचे मोठे वाढता, ते वाढताना जाणवते काय? अजाणपणेच तुमचा देह वाढत असतो. गुणक्षोभ होण्याच्या आधी तुम्ही अगोचर आहात. सर्वांची निर्मिती गुणक्षोभातून झाली आहे हे तुम्ही जाणा व मुठीत ठेवा. बोलायची गरज नाही. हे जाणल्याने अवघे विश्व मिथ्या असल्याचे कळेल. स्वपण म्हणजे गुणक्षोभ आणि दिसले ते स्वप्न. स्वप्न म्हणजे जग. ते निर्माण करायला भांडवल काही नाही, मेहनत काही नाही. त्यातला तुझा वाटा किती हे कळायला सोपा उपाय म्हणजे हे जे स्वपण आहे त्याची शेंडी धरा किंवा त्यालाच गुरु मानून पाय धरा. स्वपण म्हणजे तरी काय? नसलेली आठवण आली आपण असल्याची आपोआप. स्वपण गेल्यावर जग पंचभूतांसह जिथल्या तिथे विराम पावते. त्या स्वपणालाच माया, महतत्व, हिरण्यगर्भ इत्यादी नावे दिलेली आहेत. ज्याला सर्व काही जाणवते तो स्वतः आहे तरी कोण नि कसा हे जाणले पाहिजे. आशा, इच्छा, वासना ही भूक, या भुकेला पुरवणारा आमचा संसार. गुणक्षोभानेच प्रजा वाढत आहे. हे सर्व गुणक्षोभाचे कर्म आहे.
लाखो रुपयांचा विलास केलास तरी शांती मिळणार नाही. स्वतःला संपूर्ण विसरल्यावरच गाढ झोपेत विश्रांती मिळते. आपण आहे याच्या विसराअंती विश्रांती. तुम्ही भजन करायचे तरी कोणाचे? ज्याच्याने तुम्हाला हे जग कळते आहे त्याचे ध्यान करा. मग समाधी लागून तुम्हाला शांती लाभेल. पंचज्ञानेंद्रियांनी कधीच शांती लाभणार नाही. तुमचे कळते पण तुमच्या जेव्हा ध्यानात येईल तेव्हा तुम्ही परिपूर्ण शांतीचे सागर आहात हे कळेल.